निवृत्तीनाथ देवांची वारी आली बरं का आता जवळ. सगळ्यांनी या पौष वारीला मस्तपैकी आलं पाहिजे आपण देवाच्या वारीला मस्तपैकी. हां, नुसतं जप करत जरी आलं ना, निवृत्ती निवृत्ती म्हणता पाप नुरेची, निवृत्ती निवृत्ती नाम घेता जन्म सार्थक तत्वता.
बापनुरेची
हां, का हो महाराज आम्ही नाही गुरु केला, नाही माळ घातली, नाही भजन केली, तर आमचं काय जाणार आहे? महाराज म्हणतात तुमचं नाही काय जाणार तर आमचंही काय जाणार आहे. पण मार्ग धावून गेली निळोबाराय सांगितलं. दयानिधी संताच्या हृदयातली दया आहे. ए महाराज म्हणतात तिथं संताचं ऐकलं तर भलं होईल बरं, जगाच्या कल्याणा.
संतांच्या
इथं संताचं ऐकलं तर भलं होईल. पण महाराज म्हणतात गड्यावर जर संताचं नाही का नाथ बाबा म्हणतात हे जरी नाही का मग दुसरा येईल, हे जरी नाही का,
हे जरी नाही
चला हात वरी करूया मस्तपैकी, बहुत बढिया. जवाहर हात हात वरी मस्तपैकी, टाळी टाळी. हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं
हे जरी नाही
वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे, वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे, वर्तमान गोटे तुमचे वर्तमान गोटे, वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे, बोलावे वर्तमान गोटे, बोलावे वर्तमान.
पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग बाई पिंगा ग बाई. अवघा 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 गांगण दिंगा, अवघा गांगण दिंगा, अवघा गांगण दिंगा, गांगण दिंगा. नको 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 घालू नको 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 घालू घालू ए नको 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 घालू नको नको घालू. दाताचं दातवन घ्या कोणे, दाताचं दातवन घ्या कोणे, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. ए दाताचं दातवन घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. अहमवाग्या सोहमवाग्या प्रेम नगरावारी सावध भवनी भजने लागा देव करा कैवारी. माझ्या malharichi vari, malharichi vari, malharichi vari, malharichi vari. करुणी उचित तुकोबाराय विनंती करतात, टाळी वाजवा असा हो जवाहर कर असा असा असा. करुणी उचित प्रेम घाली हृदया, दान मागायास अनुदान मागायास, दान मागायास अनुदान मागायास.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका. ए डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका. ए तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका. सर्वांनी हात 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 एक साथ टाळी. धन्यवाद. pingla महाद्वारी होळी बोलत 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 pingla महाद्वारी pingla महाद्वारी. टाळी वाजूयाकडे आमच्या दादा करता मस्त. बस आता जय विठ्ठल होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल, पुढची सूचना होईल. तोपर्यंत आपण आपली पवित्र जागा कोणी सोडणार नाही. जे कोणी आपली पवित्र जागा सोडेल त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. आजचा आलेला सेवेचा योग आदरणीय आमचे रोहिदास भाऊ असतील, आदरणीय आमचे भास्कर महाराज असतील, समाधान महाराज असतील, वैभव महाराज असतील, मृदंग क्षेत्रातलं एक अत्यंत उंचीचं नाव नाशिक जिल्ह्यामध्ये मृदंग मार्तंड, मृदंग ताल महर्षी आदरणीय हरिभक्तपरायण ज्ञानोबारायांच्या संगतीत इंद्रायणी मातेच्या पवित्र तीरावरती काही काळ अखंड एका एका बोलाची साधना करून त्या साधनेचं फळ आजच्या कीर्तन सेवेकरता उपस्थित आहेत मृदंग सेवक विकासजी महाराज बेलोकर. एकदा गुरुजींकरता जोरदार टाळी वाजूया. पुनश्च एकदा सगळ्यांना आदरणीय आमचे सुदाम बाबा असतील, ईश्वर बाबा असतील. खरं तर सुदाम महाराजांना, ईश्वर महाराजांना हा तुमचा पाठिंबा आहे म्हणून त्यांच्याकडून चांगलं देऊ ज्ञानोबाराय कार्य करून घेतात बरं. तुमचा आशीर्वाद असू द्या. पुढच्या वर्षी याच्याही थाटात माटात सप्ताह असेल बरं का तुमचा, मस्त बागीच्यावर करा. बस बस पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी विठ्ठल जय जय.